आंदोलनं होत आहेत, यावर काय नेमकी तुमची प्रतिक्रिया असणार आहे? कारण की ज्या पद्धतीने आव्हाडांचं स्टेटमेंट आलेलं आहे.
अतिशहाणा त्याचा बैल रिकामा अशी एक म्हण मी ऐकलेली आहे. आणि मला असं वाटतं की राष्ट्रवादी पवार साहेबांचा जो ग्रुप आहे उरला सुरला, तो संपवण्यासाठी इतर पक्षांनी काही करण्याची आता काही गरज आहे असं मला काय वाटत नाही.
पण नाही.
त्यांचे जे काही असे काही सोकॉल्ड जे आहेत नेते आहेत ते तो पक्ष संपवायला पुरेसं आहे.